नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ना आंबा नारळ वडी किंवा आंबा नारळ बर्फी म्हणू आपण. इथे मी दोन वाट्या हापूस आंबाचा रस घेतलेला आहे, एक छोटी वाटी साय आहे आणि दीड वाटी, दीडला थोडं जास्त साखर आहे आणि एक वाटी ओला नारळ आहे. तर आपल्याला हे आता पॅनमध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर तुम्ही तुमच्या तुम्हाला आवडतं त्या अंदाजाने घ्या. मी इथे दीड वाटी घेतली आहे. नारळ हे आपण घरी जे दूध घेतो त्याची साय आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण गॅसकडे जाऊया. आपण गॅस चालू केला आहे, त्याच्यावरती आपण सगळं मिक्स केलेलं भांडं ठेवलं आहे. गॅसची ज्योत स्लो झाली, आपल्याला हे सारखं हलवत राहायचं आहे. तुम्ही हे सगळं मिश्रण पहिले मिक्सरमधून काढून घेऊन मग पॅनमध्ये टाकलं तरी चालणार आहे, कारण माझं ऑलरेडी रस काढलेला होता म्हणून मी टाकलं नाही. त्याला उकळी यायला लागली आहे. साधारण गोळा होईपर्यंत आपल्याला सगळं आजूबाजूचं काढत मिक्स करत जायचं आहे आणि हलवत राहायचं आहे. अजिबात दुर्लक्ष करायचं नाही, कारण खाली लागलं तर मग वड्यांना पण वास येईल आणि मटेरियल पण वाया जातं आपलं. त्यामुळे इकडे लक्षच ठेवावं लागतं. हे नारळाचं काळं येते काय काय. हे असं मिश्रण उडतं ना, तर एकतर ताट थोडंसं तिरपं ठेवायचं त्याच्यावरती, नाहीतर अंगावर उडू शकतं.
आपलं मिश्रण आता आत्ता घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे, तरी अजून पाच दहा मिनटं लागतील, कारण याला वेळ लागतो. आपली जी साय आहे ती विरघळणार, खोबरं शिजणार, नारळ ह्याचं आंब्याचा रस, ते सगळं एकत्र होऊन ते पहिले पातळ होतं, नंतर मग आपण गॅस एकदम सिमवर ठेवलेला आहे, त्यामुळे वेळ लागतोय. अजूनही आपलं घट्ट झालं होतं आहे, वडीसारखं नाही आहे, त्यामुळे आपल्याला आटवायचं आहे अजून. बघा इकडे इकडे मिश्रण आपलं खूपच आटलं आहे, पण वडीसारखं अजून झालेलं नाही आहे. सगळं मिश्रण पॅन सोडायला पाहिजे, मग आपण काढून घेऊया. आता आपण सारखं हलवत राहायला पाहिजे, नाही तर खाली लागायचे चान्सेस जास्त. आता कमी राहिलं आहे ना मिश्रण. तर हाताला तूप लावून ठेवूया, आपल्याला होतंय तोपर्यंत. बघा आपलं मिश्रण होत आलंय, पॅन मी सोडलंय, पण अजूनही ते पूर्णपणे एकत्र व्हायला पाहिजे, कारण हे वडी थापण्यासारखं नाही झालेलं, पूर्ण त्याचा गोळा होता व्हायला पाहिजे तो. बघा आपलं मिश्रण असं चांगलं गोळा होत चाललंय. आपलं मिश्रण झालेलं आहे. आता भांड्यामध्ये काढून घेऊया ताटामध्ये.
आपल्याला हे ही वडी जाडच ठेवायची आहे. हे बघा, ही आपले झाले, थोडी कोंबड झाली की आपण मग तिला कापून घेऊया. आपलं मिश्रण कोंबड झालं आहे, आता आपण वड्या पाडून घेऊया. आपल्याला मिश्रण पूर्ण गार होऊ द्यायचं आहे, साधारण एखादा तास तरी लागेल त्याला पूर्ण गार व्हायला. मग आपण वड्या काढून घेऊ. आता फक्त पाडून ठेवूया, कारण गार झाल्यावरती मग त्या पडणार नाहीत ना, म्हणून. इथे बघा आपली छान वडी मस्त गार झाली आहे, एक तास होऊन गेलाय, सुटली पण आहे बघा छान. काढून घेऊया. मी छोट्या छोट्या केल्यात, कापल्यात. इथे आपली खोबरं आणि नारळ ही वडी तयार झाली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.